पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
लघुशंकेसाठी जात असताना शाळेचे गेट अंगावर पडल्याने 11 वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू. करवीर तालुक्यातील केर्ले येथील घटना. लघुशंकेसाठी जात असताना शाळेचे गेट अंगावर पडल्याने करवीर तालुक्यातील केर्ले येथील कुमार विद्यामंदिर शाळेचा इयत्ता सहावीचा विद्यार्थी स्वरूप दीपकराज माने वय 11 या विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. ही घटना आज सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेने गावात हळहळ व्यक्त होत आहे. मयत स्वरूप दीपकराज माने हा नेहमीप्रमाणे आज शाळेत गेला होता. 11:30 वाजण्याच्या सुमारास त्याला लघुशंका आल्याने तो शाळेतून बाहेर पडला होता. गेटजवळून तो जात असताना शाळेचे लोखंडी गेट त्याच्या अंगावर पडल्याने त्याच्या डोक्याला मार लागल्याने तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. ही घटना शाळेचे मुख्याध्यापक कृष्णात शामराव माने यांना समजताच त्यांनी त्याच्या नातेवाईकांना या घटनेची माहिती दिली. त्यांनी त्याला गावातीलच एका खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. त्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी विन्स हॉस्पिटलमध्ये दाखल केले. त्यानंतर तेथील डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करावे असे सांगितले. CPR रुग्णालयात येण्यापूर्वी त्याचा मृत्यू झाला. त्याचे CPR रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. या घटनेची नोंद करवीर पोलिसात झाली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.